हे बघा, आमची तिथं बिल्डिंग आहे. तर आता बघा, इथून असं मग आम्ही वळलो आहे. हे बघा, तर इथं आमची बिल्डिंग आहे. आता इथं वळलो आहे. तर इथून पुढं बघा, कारण मी दाखवलं ते जंगलच दाखवलं. तर आता मी पुढचं दाखवणार आहे, घरापासनं ते पुढचा रस्ता. हे बघा, माझे मिस्टर पुढे आहेत आणि हा रस्ता आहे, हा वाला रस्ता आहे बिल्डिंगच्या इथून. हे बघा, बिल्डिंग मागं गेली, हा रस्ता आहे. तर चला तर मग आता स्टेशनपर्यंत जाऊया आपण, कसं आहे काय आहे. हे बघा, दोघं चाललोय कामाच्या शोधात. तर आता पुढचा पण मी रस्ता दाखवते कसा आहे काय आहे ते पण बघा. हे बघा, इथं पण आहे बिल्डिंग, पण इथं कोणी एवढं राहिलं नाही आहे. हा दिसला रस्ता, त्याच्या पुढून तो ताडीचं झाड आहे ना, ताडाचं, त्याच्या पुढून जंगल लागणार आहे. तर आता हा माझ्या मागचा बघा, ही दुसरी बिल्डिंग आहे. या बिल्डिंगच्याच मागच्या साईडला आमचा रूम आहे आणि आमचं बिल्डिंगचं प्रोजेक्ट आहे. एक नाही, दोन नाही, जीपर्यंत आहे. जी जी आहे का ई आहे हो? ई ना, ईपर्यंत आहे. म्हणजे सगळे पाच पाच माळ्याची बिल्डिंग आहे. एका फ्लोअरवरती 14 रूम आहेत. 14चे जास्त असून, कारण आमच्या बिल्डिंगमध्ये 14 रूम आहेत, तर काय कायमध्ये जास्त आहेत. तर पुन्हा मी दाखवते आता पुढला रस्ता. हे बघा, हे दिसतंय ताडाचं झाड, हे गेलं बघा मागं. हे म्हणजे या ताडी बनते, ताडगोळा बनतो, अशा प्रकारे त्याला ताडाचं झाड बोलतात, कारण पावसाळ्यातच त्याला ताडगोळे येतात, नंतर नाही येत. आणि नंतर ते ताडी देतं. आदिवासी लोक त्याला मटकं लावतात आणि ते मटकात पाणी थोडं थोडं करून जमा होतं. तर अशा हिशोबाने ते ताडी, ताडी म्हणजे एक प्रकारची नशाच आहे. एक नशा होती त्यांनी, एवढं पण आपल्याला माहिती नाही, पण त्या झाडापासून काय भेटतं हे तुम्हाला सांगत होते मी. तर आता बघा हा रस्ता बघा, मी याच्या अगोदरचा काढला आहे ना, तो इथूनच काढला आहे. जंगल, पूर्ण जंगल आहे. हे बघा, हे बघा, बिल्डिंग आहे पण रस्ता मोठा नाही केल्यामुळं ना दाट झाडी आहे. हे बघ. तर चला तर मग तुम्ही तर ह्याच्या पुढचा व्हिडिओ बघितलाच आहे. चला तर मग बाय.